मुख्यमंत्री आज नाशिक दौऱ्यावर, कुंभमेळ्याच्या तयारीचा घेणार आढावा. पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नांदेड दौऱ्यावर. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. भास्करराव खतगावकर, मीनल खतगावकर, ओम प्रकाश पोकर्णा राष्ट्रवादीत जाणार. देशात महात्मा मोठे की भारतरत्न, छगन भुजबळ यांच्या ओबीसी महामेळाव्यातील वक्तव्याने भुवया उंचावल्या. रेल्वेच्या तीनही मार्गावर आज मेगा ब्लॉक. मध्य पश्चिम रेल्वेसह हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक. कायद्या कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्राने हटवलं. एक एप्रिल पासून होणार अंमलबजावणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा.